आईला आरोही काय करते, काय करते का आरोही?
मम्मीने वांग्याचं झाड लावलंय, वांग पाहिलं.
पाहायला लागले. आहे का वांग लागले का नाही? हा.
नाही.
होय. अरे वा वा, मोठं झाले की झाड. होय शिव, आपलं काय गुरुबाळ, मोठं झाले झाड आहे नाही आरो? कोणी लावलंय झाड?
मम्मीने लावलं.
अरे वा वा वा, मोठं झाले की झाड. कसलं मोठं झालंय झाड.
कशाचा आवाज येतोय?
कशाचा येतोय आवाज ग? काय आलंय? काय आलंय बघू दे बरं. काय आहे घरात? काय आहे गारू? इकडे इकडे, मम्मीला बोलव.
मम्मी, मम्मी, तात्या आहे तिथं घरात.
कुठं? घरात आहे. बघ बरं आशू, बघ बरं काय. ए माग सारखा, माग सारखा, माग सारखा. हाय का खरं? शिवरा सारखं इकडे शिवरा. चल चल, अगं कडी लाव, कडी लाव, पोरं जातील घरात. कडी लाव, कडी लाव. बेली काय? कडी लाव, कडी लाव. ए सारखा माग पोरांनो. हा अरे ए तू नको. आयला अरे भेट नाही बघतोय. ओ शपथ, तात्यांचो आहे ना म्हण, तात्यांचो आहे. हे चल चल, नेला त्याला तापील परत. चल, हे चल आरोही, अरे चल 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 चल, लवकर चल.